भुसावळ नगरपालिका दोन हजार पंचवीस या ठिकाणी प्रभा क्रमांक वीस मध्ये राज विजय चौधरी अपक्ष उमेदवार त्यांची निशानी सिट्टी अनुकरण क्रमांक एक यासाठी जाहीरनामा पंचशी नगर मध्ये बौद्ध विहार मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य दिव्य नूतनीकरण सर्वप्रथम सभागृहामध्ये मानला जाईल दुसरा विषय वैकुंठवासी हबप एकनाथ महाराज खरसे यांच्या नावाने गंगारा प्लांट मध्ये प्रवेश द्वार बनवायचे त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये ठराव मांडला जाईल एकनाथ महाराज खरसे यांच्या आठवणीसाठी आम्ही संतोष माता मध्ये मोक्याच्या जागेवर भव्य दिवस स्मारक बनवायचं स्वप्न या ठिकाणी आम्ही घेऊन या ठिकाणी आम्ही आलो आहे आणि सभागृहामध्ये तिघे तिघ विषय पहिल्या सभागृहाच्या मीटिंग मध्ये मांडण्याचं काम राजवीर चौधरी करेल तुम्ही जर आशीर्वाद या ठिकाणी दिला तर चौथा विषय आहेत महाराष्ट्र शासनाच्या सोलर पॅनल योजना आहेत की एक रुपयानं भरता आपल्या घरामध्ये सोलर लागेल परंतु तिथल्या नऊ वर्षाच्या जे काही मागची लोक असतील त्यांनी कुठल्याही त्या ठिकाणी काम केलं नाही लोकांना एक जे माहिती द्यायला पाहिजे जे पेपर जमा करून जे सोल लागायला पाहिजे जेणेकरून वीज बिल आपल्याला शून्य रुपये भरता येईल चौथा विषय की पाचशे स्क्वेअर फूट महाराष्ट्र शासनाची योजना ही माझी योजना नाही आहे हा महाराष्ट्र शासनाची योजना की पाचशे स्केअर फूट जागेमध्ये जे काही अतिक्रमधारक का असेल त्या अतिक्रमण धारकाला रेग्युलर करण्याचं काम महाराष्ट्र जी आर आहे त्या जी आधारावर पाठपुरावा करून ते जे आमची झोपडपट्टी पंचशीलगर तो एरिया आहे त्या एरियाचे त्या लोकांच्या नावाने सातबुरा निर्माण कसा करता येईल सात बुरा कुठलाही त्या सभागृहामध्ये हा विषय मांडण्यात येईल पंचशील नगर मध्ये नाल्याची सगळ्यात मोठी समस्या आहे नाल्याची जे रेटिंग वाल दोन हजार सहा पाच मध्ये जे मजूर होती माझ्या कारकिर्दीमध्ये ती आता ते पूर्ण जीनदर झाली आहे ती वाल कंपाऊंड तोडून त्याला त्या वॉल आपण पुन्हा नवीन करून त्याची हाईट दहा ते, ते बारा फूट घेऊ जेणेकरून त्या नाल्याचा वास येणार नाही आणि नाल्याचा पूर आल्यानंतर घरामध्ये जे जे बाजूला लोक राहतात आमचे परिवार जो राहतो त्यांच्या घरामध्ये पाणी याची दक्षता आम्ही या ठिकाणी घेणार असंख्य नवीन योजना संडास असेल साफसफाई असेल घाण्याचे साम्राज्य झाले गेल्या नऊ वर्षाभरामध्ये जे कुंभकर्ण झोपले होते त्यांना जागवण्यासाठी सिटी निषेध राजला मिळाली आहे आणि या सिटीच्या दरम्यान आपण प्रत्येकाला माझी विनंती की आपण एकमत अनुकरण एक सिट्टी अनुषाला आपण मतदान करावं एवढी विनंती या ठिकाणी करतो असंख्य विषय त्या सभागृहामध्ये येत्या काळात जो जो विषय राहील पाच वर्षामध्ये सभागृहातून कसा विषय मांडायचा त्या सभागृहातून नगरपालिकेनं काम कसं का करून घ्यायचं त्याचं कशा पद्धतीनं काम करता येईल त्याचा माझा जो अनुभव आहे तो राहिला पूर्ण पाठीशी त्याच्या पाठीशी राहील माझ्या परिवारातील लोकांनी मला दहा वर्ष खूप भरभरून मला मतदान दिलं आशीर्वाद दिला त्या आधारामध्ये आम्ही जे काही कामं केले जनता दरबार असेल साफसफाई असेल पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार गेला आज पंचलनगर फिरत असताना पाण्याचा प्रश्न सगळ्यात गंभीर आहे घाण्याचे साम्राज्य झाले घंटा दर्शन दुर्लभ झालेलं आहे असंख्य लोक त्या ठिकाणी आजारी पडतात त्या ठिकाणी दवाखान्याची आम्ही नवीन इमारत त्या ठिकाणी तयार करणार आहे समाज कोणताही असो बांधव कोणताही असो परिवार एकत्र आहे शेवटी या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येकाला सोबत घेऊन चालण्याची परंपरा छत्रपती शिवाजी वारापासून चालू आहे त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी समाजिक कोणताही समाज असेल दलित असेल मुस्लिम असेल लेवापाडी समाज असेल अदर समाज कोणते सर्व समाजांना मान समानाची वागणूक आमच्याकडनं मिळणार आहे आणि कुठेही तिथे जाती नंगल किंवा जातीवादाला आम्ही ते त्या ठिकाणी थारा देणार नाही म्हणून आमचा नारा एकच आहे ना जात न पात ना अधर्म ना कु ना भूल ना थापा ना कुकर्म करूया या विकास हेच आमचे कर्म कोणावर टिपा टिप्पणी करण्यापेक्षा आपण विकास चांगल्या पद्धतीनं कसं करू लोकांना चांगल्या सुविधा कसं देईल आपल्या पर्वती लोकांना आपल्या पर्वती लोकांना आपण चांगल्या पद्धतीचं काम कसं देता येईल त्यांच्या हाताला रोजगार कसा निर्माण करता येईल जे गंगाना मध्ये बरेचसे मंडे त्यांना फुटबॉल वगैरे आहे त्याच्यातून टेनिस मध्ये बरेचसे लोक घडलेले आहेत मोठ्या मोठ्या पदावर गेले एसपी पी लेवल कलेक्टर लेवल गेले अशा प्रांना प्रोत्साहन देऊन त्यांना मदत करून त्यांना कुठेही अडचण असेल त्यांना मदत करायची आरोग्याचं काही विषय तर मंत्रालय थ्रू काही पंत आपल्या मुख्यमंत्री योजना आहे त्या योजने आपलं काम करून कसं घेता येईल या सगळ्या योजना रामनहाडी आपल्याला त्याचा अभ्यासू नगरसेवक लागतो किंवा त्याच्या नगरसेवकाच्या मागे अभ्यासू माणूस किमान त्या ठिकाणी लागतो या ठिकाणी आम्हाला मंत्रालयाचा अनुभव आहेत राजला अनुभव आहे आणि सगळी मंडळी सोबत असल्यामुळे बाकीचे सर्व कामं या ठिकाणी करण्यासाठी आपल्याला इझी होईल माझी प्रत्येक समाजाला विनंती की कुठल्याही जातीवाद न करता कुठलंही काही न करता आपण दिनांक दोन तारखेला अनुकरण क्रमांक एक या निशानेला चिट्टी असेल आपण मतदान करावं अशी या ठिकाणी विनंती मी कडकऱ्याची करतो इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र